अनेक जिल्हा परिषदेची मुलं आणि शिक्षक हे आपला हा कार्यक्रम बघत असतील किंवा नंतर बघतीलही. तर तुम्ही सुद्धा स्वतः जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेला आहात आणि तिथपासूनचा तो तुमचा हा एवढा प्रवास, तर यामध्ये खरंच खूप प्रेरणा घेण्यासारखं आहे. तर तुम्ही त्या मुलांना काय मार्गदर्शन कराल?
मला वाटतं जेव्हा तुम्ही शाळेचं म्हणताय, जिल्हा परिषद असो किंवा कुठली, परंतु विशेषतः जिल्हा परिषद शाळेचं मी सांगेल की तीन घटक आहेत इथे. एक आहे शिक्षक, दुसरा आहे पालक आणि तिसरा आहे विद्यार्थी. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे विद्यार्थी आणि म्हणजे पालक आणि शिक्षकांनी, की विद्यार्थी हा केंद्रस्थानी आहे आणि म्हणून तो घटक जास्त महत्त्वाचा आहे. तर ही जी बाकी तीनही घटक आहेत यांनी आपली आपली जबाबदारी ओळखून आपण जे काम करतोय त्याला कुठेही म्हणजे ज्याला आपण स्वामी विवेकानंदांनी म्हटलंय की आत्मसन्मान असला पाहिजे आपल्याला. बऱ्याचदा मी असं बघितलंय, त्याचं कारण असं सांगतो की मला सायकलिंग करायला आवडतं आणि मी सायकलिंग करत आजही खेड्यापाड्यामध्ये फिरतो, जिल्हा परिषदच्या शाळांना स्वतःहून भेटी देतो आणि त्यांचे प्रश्न काय आहेत किंवा त्यांच्याशी चर्चा करतो. प्रश्न काय म्हणजे मी काही अगदी मसीहा म्हणून सोडवायला जात नाही, परंतु ऐकून घेतो त्यांचं. कारण ऐकणं सुद्धा खूप, कारण ह्या लोकांना कोणी ऐकतच नाही हो. मी सांगतो आजही जिल्हा परिषदचे शिक्षक अतिशय चांगले शिक्षक आहेत, म्हणजे ज्या प्रायव्हेट स्कूल आहेत त्यांच्यापेक्षा उत्तम दर्जाचे शिक्षक मला जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये भेटलेत अनेक ठिकाणी. फक्त त्यांचं कोणी ऐकायला तयार नाहीये. तर कोणीतरी जाऊन त्यांच्याशी त्यांचं काय प्रश्न आहेत काय आहेत तुम्ही सोडू नका, पण किमान ऐकून घ्या. त्याच पद्धतीचं पालकांचं सुद्धा आहे. जगातला मला एकही पालक असा दाखवा की तो म्हणतो की माझ्या मुलाला शिकवायचं नाही. असा एकही पालक नाहीये जगामध्ये की तो आपल्या मुलाचं चांगलं हित बघत नाही, असं नाही. अगदी म्हणजे कोणी भिक्षा मागून जरी जगत असेल तरी त्याला वाटतं की मी हा पैसा घेऊन माझ्या मुलाला शाळेत टाकतो. त्याच्यामुळे पालकांच्या बाजूने सुद्धा कुठे अडचण नाहीये. फक्त काय होतंय की शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये जो संवाद असायला पाहिजे आणि जे सातत्याने त्यांना शिक्षणाचं महत्त्व जे समजून दिलं पाहिजे. कारण खेडेगावामध्ये काय होतं की पालकांना शिक्षणाचं महत्त्व आता माझ्या आई वडिलांना होतं तसं सगळ्यांनाच असेल असं सांगता येत नाही. कारण अनेक समस्या, आज मला रात्रीची चूल पेटेल की नाही हे प्रश्न असताना मी मुलाला शाळेत जायला पाठवायचं आणि त्याच्यासाठी 4 वह्या द्यायच्या, पुस्तकं द्यायचं हे शक्य होत नाही. म्हणजे ही पण अडचणी. तर मला वाटतं इथे मला एक सांगावंसं वाटतं, माझे शिक्षक दर महिन्यातून एकदा तरी माझ्या घरी यायचे हे मला आठवत आहे. आणि काही नाही, चहा पाणी घेऊन जायचे, गप्पा मारायचे, तुमचा मुलगा हुशार आहे किंवा ही अडचण आहे वगैरे वगैरे गप्पा मार, काय चाललंय काका, बरं आहे ना आजी वगैरे असं बोलून निघून जायचे.
आमचे आई वडील, म्हणजे आई तर नाही आल्या, परंतु वडील आमचे दर महिन्याला शाळेमध्ये जायचे आणि आमच्या नकळत जायचे बरं का, आणि शिक्षकांना वेळ विचारायचे, मुलगा दररोज येतो ना शाळेत, अशी चौकशी करायची. बाकी आम्हाला कळायचं पण नाही की वडील येऊन गेले. आमचे शिक्षक सांगायचे, तुमचे वडील आले होते बरं का, बाबा आले होते तुमच्या. मग तेव्हा कळायचं, अरे आपल्या वडिलांचं लक्ष आहे बरं का. म्हणजे हे पालकाचं आणि शिक्षकाचं दोघांचं एक प्रकारे कर्तव्य आहे असं समजा. दुसरं विद्यार्थ्यासाठी मी आता सांगेल, कारण शेवटी असं आहे, शिक्षक आणि पालक हे काही आपल्या हातात नाहीये <laughs> म्हणजे ते आपल्याला निसर्ग दत्त आहे असं म्हटलं तरी चालेल, परंतु आपण आपल्या हातात आहोत की आपल्याला आपल्याला स्वतःला काय करायचं आणि काय नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांना मी आता इथे बोलू शकतो किंवा त्यांच्याशी संवाद साधतो की विद्यार्थ्यांनो, मला जसं कळालंय तसे तीन प्रकारचे मी आता आपल्याला एक त्रिसूत्री सांगतो थोडक्यात. मी जी जीवनामध्ये माझ्या आजही मी अवलंबतो ती, तर ती त्रिसूत्री म्हणजे तीन गोष्टींची तीन आख्या कहाण्या आहेत त्या, अशा समजा त्या. तर तीन प्रकारचे विद्यार्थी असतात बघा. आता तुम्ही आणि मी विद्यार्थीच आहोत. मी आजही विद्यार्थी आहे. मी एका विद्यापीठामध्ये रिसर्च करतोय आजही, आणि त्यामुळे तुमच्या माझ्यासारखंच आपण दोघंही विद्यार्थी आहोत. तर तीन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक असतो उत्तम विद्यार्थी, दुसरा असतो मध्यम विद्यार्थी आणि तिसरा असतो कनिष्ठ विद्यार्थी. तर ह्या कनिष्ठ विद्यार्थ्याचं काय असतं की तो शिक्षणाकडे दुर्लक्षच करतो, म्हणजे ज्याला त्याला सांगितलेलंही तो अभ्यास करत नाही, त्याला करायचा आहे तोही तो करत नाही. मध्यम विद्यार्थी जो असतो ना, तो जेवढं सांगितलंय तेवढंच करतो. शिक्षकांनी जेवढा गृहपाठ दिला आहे तेवढा करतो, किंवा जे करायला पाहिजे परीक्षेसाठी तेवढं करतो. आणि जो आधी सांगितला मी तो सांगितला उत्तम विद्यार्थी. तर आज जे जगामध्ये जे काही मोठे आपण व्यक्तिमत्व बघतो किंवा ज्यांना काही यश संपादन झालंय असे इतर लोक म्हणतात किंवा ते समजतात, ही सगळी त्या पहिल्या कॅटेगरीमधली आहेत, म्हणजे उत्तम विद्यार्थ्यामधली. की शिक्षकांनी जेवढं सांगितलंय, परीक्षेने जेवढं अपेक्षित ठेवलंय त्यापेक्षा मी अधिकचं करणं. मला 4 पाढे पाठ करायला लावले, मी 6 पाढे पाठ करून जातो. मला 2 गणितं सोडवायला लावले, मी 4 गणितं सोडवतो. मला 1 पान लिहायला लावलंय, मी 2 पानं लिहितो. अशा पद्धतीने जो काही करेल त्याला उत्तम विद्यार्थी म्हणतात. आणि आपण तुम्हीच ठरवा कुठल्या कॅटेगरीत आपण राहायला पाहिजे, म्हणजे आपली स्वप्न पूर्ण होतील. दुसरी जी गोष्ट आहे की जगात म्हणजे एक आणखी यशाचं जे काही गमक आहे ते मी अनेक पुस्तकांमधून समजलं मला, ते असं आहे की एक त्रिसूत्री पतंजली ऋषींनी सांगितली आहे, ती अशी की एक सातत्य, कोणतीही गोष्ट करताना मग तुम्ही व्यक्तिगत पातळीवर असो किंवा संस्था पातळीवर असो, या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर 3 गोष्टी पाळल्या पाहिजे. त्या म्हणजे पहिली गोष्ट सातत्य, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे ती दीर्घकाळ केली पाहिजे. जी गोष्ट तुम्ही करताय ती सातत्याने केली पाहिजे. दुसरं म्हणजे ती दीर्घकाळ केली पाहिजे. असं नको की थोड्या काळासाठी केली मग केलीच नाही, किंवा सातत्य म्हणजे ती नित्याने तुम्ही जेवढा 5 मिनिट का करा परंतु नित्याने करा, त्याला सातत्य म्हणतो. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की श्रद्धा, म्हणजे जे आपण करतोय त्यावरती आपण श्रद्धा ठेवली पाहिजे की हे मी करणारच आणि हे माझ्यासाठीच आहे, मलाच करावं लागणार आहे, कोणी करणार नाही आणि हे होणारच, अशी श्रद्धा ठेवून आपण जर ते केलं म्हणजे सातत्य, दीर्घकाल आणि श्रद्धा ही त्रिसूत्री. आणि आणखी यशाचं आणखीन एक मोठं एक जे गणित आहे की जगात 3 प्रकारची लोकं असतात. मग हे सगळ्यांनाच लागू होतं, तुम्हा आम्हा सर्वांना, की एक असा वर्ग असतो की प्रश्न पाहतो, काहीतरी जगामध्ये समस्या आहे आणि मग तो पाहून त्याकडे दुर्लक्ष करतो की ठीक आहे, याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, आणि मग तो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. अशी दुर्लक्ष करणारा एक वर्ग असतो समाजामध्ये. दुसरा वर्ग असतो की तो ब्लेम करणारा वर्ग असतो, दोषारोपण करणारा, म्हणजे कुठेतरी कचरा पडलाय किंवा काहीतरी वीजच गेली आहे किंवा काहीतरी अडचण आली तर मग तो सरकारला दोष देईल, त्या गाववाल्यांना देईल, त्या रस्त्याला देईल, झाडाला देईल, पावसाला देईल, किंवा काहीच नाही उरलं तर देवाला सुद्धा दोष देतो. अशी लोकं आहेत, परंतु स्वतःवरती दोष घेत नाहीत. म्हणजे ही दोषारोपण करणारी, ब्लेम गेम करणारी दुसऱ्या कॅटेगरीतली लोकं. आणि तिसरी जी लोकं असतात ना, ती प्रॉब्लेम सॉल्व्हर असतात. सॉल्व्हर म्हणजे प्रश्न पडला की हा प्रश्न माझ्या जीवनाशी निगडीत असो नसो मला तो सोडवायचा आहे, अशा पद्धतीने तो हातात घेतो आणि कामाला लागतो आणि तो सोडवण्याचा प्रयत्न करतो. याला म्हणतात सॉल्व्हर. म्हणजे पहिली म्हणजे दुर्लक्ष करणारी लोकं, दुसरी म्हणजे दोषारोपण करणारी, तिसरी म्हणजे त्या प्रश्नांचं समाधान शोधणारी. तर आपण कोणतं बनायचं हे आपण जर ठरवलं तर आपल्याला सगळं जीवन अतिशय सुसह्य आणि सर्वात महत्त्वाचं आनंदाचं जातं. हे सांगणं मला जास्त इथे.
वाह!